चला व्हिडिओ बनवायला जायचे, मी कपडे पण घाली.
Brr brr patapim, brr brr pata.
तर उद्या साखर जाते तर गणपती आणि आम्ही आलो ओमकारच्या घरी डेकोरेशन करायला. ओमकार, काय बोलशील तू डेकोरेशन बद्दल?
काय नाही, काय बोलणार, माणसं नाही काय नाही. माझा भाव तर खाली वाचलाय.
कुठं भाव कुठं तुझा?
तो तो तिकडं तिकडं.
कुठे गेला? अं, ह्याच्या घरी गणपती आहे आणि डेकोरेशन करायला आम्ही सगळे आलो. तर काय बोलणार, असा डेकोरेशन करायचा ठरला आहे. तुला काय वाटतं वेदांत, होईल काय?
सांगू नाही शकत.
काकी, तुम्हाला काय वाटतंय?
मला वाटतंय होऊ शकतो.
नाही, कुठे नाही निघाला.
अरे हा काय निघाला आहे?
कुठं आहे?
हा बघ.
समजतं की नाही?
अरे किती सात आठ हजार खराब केलं पिकलेलं.
चला व्हिडिओ बनवायला जायचे, मी कपडे पण घाली.
डेकोरेशन करायला माणूस आणला आम्ही नवीन. तुला काय वाटतं, डेकोरेशन होईल का आपला?
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना.
होईल. त्यांना अंगाचा बदल आणि तुझ्या कपड्याचा सरगम दे.
ए हे कुठे आहेत?
काय पाहिजे? काय? फुलफुला. इथे डेकोरेशन करायला आले पण मोबाईल घेऊन बसले. ज्याचा घर आहे तो पण मोबाईल घेऊन बसला. फक्त इथे एकटाच भैया डेकोरेशन करतोय. आता बिर्याणी पाहिजे की नको? उद्या नाश्ता नका देऊ, डायरेक्ट शुक्रवारी बिर्याणी द्या. भावा, तुझा काय म्हणणं आहे बिर्याणी बद्दल? डोलवल गावाचा मेन बॉलर आहे हा, ओपनर बॉलर, बॅट्समन पण. आणि चार चौदा व्हाईट टाकलं पहिल्या चोरला. काय बोलशील, काय बोलशील? मग किती? ए निघ्या, किती व्हाईट टाकलेलं?
कामला वाईट टाकलं चौदा.
<laughs>
शिमले शिमले शिमले.
<laughs>
सगळे कालेच असते.
असू दे.
तीन बॉल बारा, पहिलीच कॅच आली आर्यनची. आणि बॉलर पण कोण? तवल्यांना काय असा लागतो बा असा. हा, ह्यो पहिला षटकार.
आता काय दिसतंय क्लिअर काय?
असा आम्ही बनवणार होतो, पण तो आता असा बनलाय. ठीक आहे, चालतंय. पंधरा वीसचा फरक आहे, पण ठीक आहे.